पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात केली तर आपल्याकडे भैरवनाथ ही प्रॉमिनंट ग्रामदेवता आहे किंवा भैरी किंवा भैरव असं पण काही ठिकाणी त्याचं नाव आहे.
हो.
त्यानंतर अ, दक्षिण महाराष्ट्राकडे तुम्ही जाल तर सिद्धेश्वर एक ग्रामदेवता आहे.
हं, हं, हं. बरं.
त्यानंतर ज्योतिबा सुद्धा अनेक गावांची ग्रामदेवता आहे.
हो.
आता अनेक ठिकाणी काय झालेलं आहे की ग्रामदेवतेबरोबर ग्रामदेवी पण आहे.
हं, हं, हं.
आणि मग ही ग्रामदेवी कोण असते तर ती जोगेश्वरी किंवा तिला जोगुबाई असं ग्रामीण भाषेमध्ये म्हणतात.
हां, हां.
ही ह्या दोघांची जोडी आहे. तेच तुम्ही जर अ, खाली कोकणात जर गेला तर कोकणामध्ये रवळनाथ ही भैरव सदृशच देवता आहे.
बरं.
तर ही अ, रवळनाथ हा देव तिथला प्रामुख्याने ग्रामदेव आहे. काही ठिकाणी वेताळ हा ग्रामदेवता आहे.
बरं.
तर अ, मुंबई आणि ठाणे हा जो पट्टा आहे ना त्या ठिकाणी गावदेवी हा प्रकार आहे.
हं, हं. बरं.
तर तिथं ग्रामदेव नाहीये काही ठिकाणी. ही गावदेवी म्हणजेच ती तिथली ग्रामदैवत आहे.
हं, हं, हं.
तर ह्या देवीचा उत्सव तिकडे अ, मोठ्या प्रमाणावरती केला जातो. त्यानंतर आपण जर अ, खानदेश पट्टा किंवा विदर्भ पट्टा जर पाहिला तर तिथे सुद्धा वेगवेगळ्या अ, त्यांच्या स्थानिक देवता आहेत.
हं, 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 हं.
मग आदिवासी पट्टा जो आहे तर त्या आदिवासींच्या काही अ, हिरवाई देव किंवा अ, कंसरी माता वगैरे ह्या पण देवता आहेत.
हां, हां. हं, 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 हं.
आणि अ, जसं आपण गड गडचिरोली आणि त्या परिसरामध्ये जातो तसं त्या त्या स्थानिक आदिवासींच्या देवता आहेत.
बरं.
मग त्यांचं स्वरूप असंच आहे, फक्त त्यांची नावं वेगवेगळी आहेत.
हं.
म्हणजे ग्रामदेवतांची अनेक वेगवेगळी नावं आहेत, पण स्वरूप बहुतांश साधारणच आहे.